नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजबे. मित्रांनो, भ्रष्टाचार जिंकला आणि शिष्टाचार हरला. याचे कारण असे आहे की आज भारतीय संविधानानुसार हा देश चालतो, मात्र त्याच भारतीय संविधानाचा काही ज- काही I S अधिकारी एम पी सी बी आणि एम I D सीचे हे अपमान करत असल्याचे दिसून येत आहे. याचे कारण असे आहे की तारापूर औद्योगिक क्षेत्रातील एम I D C कार्यालयातील अ, विभागीय सर्वेअर जे गेल्या नऊ वर्षापासून एकाच कार्यालयात ठाण मांडून बसलेले आहेत, त्यांची बदली करण्यास I S अधिकारी उदासीन असल्याचे दिसून येते. मित्रांनो, एम पी सी बी येथील वाहन चालक शैलेश लांगे जे गेल्या नऊ वर्षापासून तारापूर येथील अ, तारापूर दोन या कार्यालयात कार्यरत आहेत, त्याच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या मनमानी कारभार चालतो की तो फील्ड ऑफिसर सगळा इथे काम करतो. स प्रत्येक कंपनी का कंपनीवाले कोणी आले तर त्यांच्याशी संपर्क साधतो, त्यांचे कामं करतो आणि त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पैसे उकळतो. त्याची अनेकदा तक्रार करूनसुद्धा वरिष्ठ अधिकारी त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. मी स्वतः गेल्या महिन्यात तेरा मार्च अ, तेरा जून रोजी तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री सचिवालय नागपूर इथे मी त्याची तक्रार केली होती. मात्र ते तक्रार करूनसुद्धा त्या तक्रारीनुसारही सुद्धा त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यानंतर माझ्यानंतर महेश धोडी, संतोष मराठे या लोकांनीही त्याची तक्रार केली, मात्र वरिष्ठ अधिकाऱ्याचा आशीर्वाद असल्यामुळे बदली झाली नाही. आता आम्ही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी किरण हसनवीस साहेबांशी संपर्क साधला असता त्यांना आम्ही विचारलं की साहेब, तुम्ही याच्यावर काय कारवाई केली? त्यांनी सांगितलं की आम्ही अहवाल वरिष्ठाकडे पाठवला आहे, मात्र आम्ही त्याच्या काही कारवाई करणार नाही आणि आम्ही त्याची बदली करणार नाही, कारण तो आमचा जुना जुना पद अ, जुना वाहन चालक आहे. पण मित्रांनो, मला काही उद्योजकांनी अशी माहिती दिली की जो वाहन चालक अ, जो शैलेश लांगे आहे हा एम एम पी सी बीचा वसुली किंग आहे. हा एम पी सी बीची वसुली करून त्या अधिकाऱ्याला देतो, म्हणून त्याची काही बदली होत नाही. तारापूर एकमधील उपप्रादेशिक अधिकारी राजू वसावे ह्याची बदली गेल्या वर्षी अमरावती इथे झाली होती. मात्र बदली होऊन सुद्धा त्यांनी वरिष्ठाकडे काहीतरी साटेलोटे करून त्यांनी बदली थांबवली होती आणि यावर्षी त्यांची बदली होती, मात्र त्यांची काही बदली होत नाही आहे. याचे कारण असे की आम्ही गेल्या वेळीस आम्ही अ, गेल्या अ, मार्च महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे याची तक्रार दाखल केली होती, मात्र त्याची काही कारवाई झाली नाही. मात्र याच्या अधिकाऱ्यावरती निलंबितची कारवाई झाली पाहिजे होती, मात्र ती कारवाई झाली नाही आणि त्याला ते त्यांना आशीर्वाद देऊन त्याला सोडून देण्यात आलं आहे आणि त्याची बदली के करण्यात आली नाही. आता हे समजत नाही की याची काय बदली होत नाही. तसेच प- प्रदूषण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ तारापूर एकचे अ, क्षेत्र अधिकारी विश्वजित सोरगे हे स्वतःची बदली था हे गेल्या पाच वर्षापासून इथे कार्यरत आहे आणि ते आपली स्वतःची बदली थांबवण्यासाठी ते महाराष्ट्राचे अ, नांदेडचे आमदाराचे पत्र आणतात आणि बदली थांबवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या फार मोठा मन मनमानी कारभार चालू तो एक त्यांनी एखाद्या कंपनी व्हिजिट केली तर ते तो लाख रुपयेशिवाय कमी मागत नाही, लाख रुपये लाच मागतो आणि इंडस्ट्री बिचार त्याला इंडस्ट्री चालवायचे ते म- ते त्याला ते पैसे देतात आणि कसं ते म आपली सोडवणूक करून घेतात. माझा एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या एम पी सी बी कार्यालय चालू असून सुद्धा प्रा प्रादेशिक अधिकारी किरण हसनवीस व अ, महाराष्ट्राचे अ, एम महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे मंडळ स- सदस्य सचिव अविनाश जाकणे साहेब यांच्या याकडे दुर्लक्ष आहे.